Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
दादा, आज 30 वर्षाचं वैर संपलेलं आहे आपल्या पुढाकारानं. राजकीय वैर फार मोठं होतं. भाजपने खूप प्रयत्न केले, पण शेवटी पवारांनी परत एकदा धोबी पछाड दिलाय.
मी या दोघांचंही अभिनंदन करेन. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. पवार साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज माढा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे. आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही, एवढं चांगलं वातावरण या मतदारसंघात झालेलं आहे.
दादा, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करायच्या हालचाली आता तुमच्या भाषणात आले, काय प्रकार आहे ना असंही कशावर?
काय शब्द झालेला आहे?
मला माहीत नाही, यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही.
माढ्याची पुनरावृत्ती मतदार कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
किती किती जागा आता तुम्ही भाषणात जे सांगितलं,
माढ्याची पुनरावृत्ती राज्यातील कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत. 2-3 मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले, पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद आहे.
जानकर आणि मोहिते पाटलांचं काय ठरलंय
ते मी मगाशी भाषणात सांगितलं. ते
काय?
लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे.
धनगर समाजाचं ST आरक्षण नाकारलंय सुप्रीमने, त्याच्यावर काय काय
रद्द झालेलं आहे आज.
ही धक्कादायक बातमी आहे.
करणार प्लॅनिंग?
निकाल काय लागलाय, कोणत्या मेरिटवर लागलाय हे अभ्यास केला पाहिजे. पण सरकारला, महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकवण्यात अपयश आलेलं आहे आणि त्याचा दोष हा महाराष्ट्र सरकारकडेच जातो असं मला वाटतं.
पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हटले होते.
आता आपण म्हणलात की विरोधातील अनेक जण तुमच्याकडे यायला तयार आहेत, लोकसभा झाल्यानंतर येणार आहेत. किती जण असे आहेत, कोणकोणत्या पक्षाचे आहेत?
मी सांगितलं ना, 12-13 जणांनी आमच्याशी कमिटमेंट केलेली आहे की त्यांची इच्छा आहे आमच्या पक्षातून उभा राहण्याची.
यंदा सत्तांतर होणार, सत्तांतर होणार.
हां, दिल्लीमध्ये सत्तांतर होईलच आणि महाराष्ट्रात तर काय काळ्या दगडावरची रेघ आहे.
संजय राऊत यांनी
आशिष शेलार.
हां,
12-13 मध्ये पंढरपूरशी करार झालाय का तुतारी हातात घेण्याचा?
पंढरपुरात
नाही, असा तपशील सांगून त्यांना अडचणीत मी आणणार नाही, थोडे दिवस जाऊ दे.
सांगलीचा वाद संपतोय का?
संजय राऊत यांनी जी टीका केली,
हां,
सांगलीचा वाद संपणार का?
सांगलीचा जी चर्चा आहे ती शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची आहे. त्यात राष्ट्रवादी पक्ष चा कोणताही रोल नाही आहे. त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन जो निर्णय केलेला आहे तो आघाडीने जाहीर केलेला आहे. त्यानंतर ते दोन पक्ष चर्चा करतायत की नाही याची मला माहिती नाही. माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मी काम करतोय.
संजय राऊत यांनी टीका जी केली नवनीत राणावर, त्याला तुम्ही दुजोरा देताना दिसतात व्हिडिओवर अशी टीका केली जाते, खालच्या स्तरावर टीका केली, काय ते नक्की काय स्टँड आहे?
नाही, त्यांनी कुठं टीका केली?
जे नवनीत राणांना म्हणले नाचा वगैरे जे म्हणलेलं आहे त्याचं समर्थन करताना तुम्ही तिथं होता,
नाची नकली अशा प्रकारची टीका केलेली आहे खालच्या पातळीवर. आणि यात एक मत सर, राष्ट्रपती नेते अतिशय संयमाने ते सगळं बोलतात, वक्तव्य करतात, मात्र तुमचे राष्ट्रपती नेते सर्व तुमच्या पक्षाचे नेते सर्व संयमाने बोलतात, पण तुमचे सहयोगी मात्र पातळी सोडून बोलतात.
कोण कोण? हो,
सर
तुम्ही काय गायडन्स करू इच्छिता का?
नाही नाही, असं आहे की प्रत्येकाचा स्वभावाप्रमाणे लोक बोलत असतात, प्रत्येकाची एक स्टाईल असते, त्या पद्धतीनं बोलत असतात, त्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनं बोलत असतात.
सर उद्योगपतींच्या घरी शरद पवार, अमित शहा यांची बैठक झाल्याची चर्चा बाहेर यायला लागलेली आहे. 5-6 बैठका अशा झाल्यात, कितपत तथ्य याच्याबद्दल?
अजिबात नाही. आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत.
कुणाला सांग
आणि 100% मला खात्री आहे की कधीही त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का?
नाही.
कधीच नाही.
आशिष शेलार म्हणतायत बारामतीमधनं चुकून बोलून गेलेत की सुमित्रा पवार हे पडणार आहेत म्हणून सांगून गेले.
खरं बोलले खोटं बोलले?
बोलताना बोलून गेले, खरं बोलले ते असं.
काय काय म्हटले?
ते बोलतायत की बारामतीमधून सुनेत्रा पवार पडणार.
आशिष शेलार बोलून गेलेत बारामतीतनं सुमित्रा पवार पडणार म्हणून,
त्यांची अंतर्गत माहिती असेल, तशी चुकून बोललेले नसतील, त्यांची अंतर्गत माहिती असेल, त्यामुळं ते हां ते आता काय आहे, ते मुंबईतले आहेत, त्यामुळं त्यांना इकडच्या भाषेत
ते बोलून गेलेत, पण चुकून स्लिप ऑफ टंग असेल.
तशी फिल्डिंग लावली असेल,
हां
ते पण संपर्कात आहेत का तुमच्या?
तशी फिल्डिंग लावली असेल, दादांच्या विरोधात फिल्डिंग लावली असेल तशी.
काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत, त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला, हे त्यांना हळूहळू अनुभव येत असेल.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत दोन आता शिंदेचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून, आता शिंदे राहणार नाहीत मुख्यमंत्री म्हणून, बदललेले दिसतील तुम्हाला.
ते काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब, त्यामुळं मी ऐकलेलं नाही ते म्हटलेले.